सर असं जर कोडा आला ना तर आम्ही सोडवणारच नाही, एक मार्क गेला तरी चालन, असे म्हणणारे बरेच नमुने असतील. पण तुम्हाला सांगतो, हा जो प्रश्न आहे सोडवायचा कसा, नीट बघा. सगळ्यात पहिले एवढ्या मोठ्या चौकटी दिसतात, त्याच्यामुळे काहीच डोकं चालत नाही. तर या खालच्या चौकटीपासून सुरू करा. 18 आणि 3 याची बेरीज, 18 आणि 3 ची बेरीज किती येते? 21. परत 21 आणि 7 याची डावीकडे बेरीज वरच्या टोकाला 28. 22 आणि 11 याची वरती बेरीज 33. मग 27 आणि किती 36 येणार? 27 मध्ये किती मिळवल्यावर 36 येणार? तर तुम्हाला सांगतो 9 मिळवल्यावर 36 येणार. पर्याय तिसरा. माहिती आहे ना तुमच्या डोक्यात काय चालू आहे? सर मग उजवीकडच्या संख्या कशाला दिल्या? अरे टेन्शन घेऊ नका, भागाकार येतो. म्हणजे 18ला 3 न भागलं तर उत्तर येतं 6, 21ला 7 न भागलं उत्तर येतं 3, त्याच्यानंतर 22ला 11 न भागलं उत्तर येतं 2 आणि 27ला 9 न भागलं उत्तर किती येतं? 3. म्हणून येणार उत्तर किती? पर्याय क्रमांक तिसरा. गणिताची भीती वाटतीये, दूर करायची आहे, आजच जॉईन करा आरंभ 1.0, ज्याची लिंक स्टोरीला आहे, बायोला आहे, हायलाइटला पण आहे. आणि हो, पुढचं उदाहरण सोडवा, उत्तर कमेंट करा, चॅनलला फॉलो करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद.